नमस्कार भावांनो, bailgada क्षेत्रातील देव हृत्सम दशम हिंदकेसरी बकासूर. तर भावांनो, बकासूर उद्या उरली देवाच्या या मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्यामुळे पैरा कोणासोबत आहे हेच आपण आता व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, बकासूरने दोन हजार पंचवीसमध्ये धुमाकूळ माजवलेला आहे. जाईल तिथे गुलाल असं बकासूरचं समीकरण झालेलं आहे. म्हणजेच काय, आता मालकाने देखील अशी बाईट दिलेली आहे, बकासूर आपल्याला गुलाल देतोच देतो, नाराज करत नाही. एखाद दोन मैदानं सोडली तर पण बकासूर कंटिन्यू गुलालातच आहे, तो पण एक नंबरमध्ये. मित्रांनो, अजून महत्त्वाचं म्हणजे बरेच ठिकाणी नवनवीन नंदींना घेऊन आपला बकासूर येत असतो आणि एक नंबर करत असतो. हे फक्त जमतोय ते आपले बक्याला, म्हणूनच bailgada क्षेत्रातील देव वृत्सम दशम हिंदकेसरी बकासूर. तर भावांनो, उद्याचं जे मैदान आहे, वार रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी भव्य असं ओपनचं bailgada शर्यतीचं मैदान होत आहे. या मैदानाचं नाव आहे अजितदादा केसरी दोन हजार पंचवीस. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांक दोन लाख एक हजार, द्वितीय क्रमांक एक लाख एकावन्न, तृतीय एक लाख एकवीस, चतुर्थ एक लाख असे मित्रांनो लाखामध्ये प्रथम चार पारितोषिक आहेत. त्यामुळे येथे बरेच रथी मारती आपल्याला टॉपचे नंदी दिसणार आहेत आणि टॉप टॉप पैऱ्यामध्ये दिसणार आहेत. तर भावांनो, इथे प्रवेश फी असणार आहे दोन हजार रुपये आणि लाईव्ह प्रक्षेपण एस टी सी लाईव्हवर. चला आता महत्त्वाच्या मुद्द्याकडेच वळूया. बकासूरचा पैरा कोणासोबत? तर बकासूरचा पैरा असणार आहे महादेववाडीचा पक्षा किंवा सोन्या बावीस अकरा, या दोघांपैकी एक पैरा बकासूरचा असण्याची शक्यता आहे. तुम्हाला माहिती आहे, जास्तीत जास्त पैरे बकासूरचे लोकलच असतात. जे उद्या मैदान आहे उरली देवाची येथे, त्यामुळे जो महादेववाडीचा पक्ष आहे तो तिकडचाच आहे, तो तो देखील पैरा असण्याची शक्यता आहे. नाहीतर सोन्या बावीस अकरा सोबत देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. बघूया, सोना बावीस अकरा एक टॉपचाच नंदी आहे. ही जर जोडी असली तर नक्कीच गुलालात किंवा एक नंबरमध्ये राहू शकते बकासूर आणि सोन्याची. कदाचित जर नवीन पैरा असला तर महादेववाडीचा पक्षा हा देखील पैरा असू शकतो. काही जण म्हणतात की कॉकटेल देखील बकासूरचा पैरा असणार आहे, पण मला वाटत नाही कॉकटेल बकासूर ही जोडी उद्या असेल. पण सोन्या बावीस अकरा किंवा महादेववाडीचा पक्षा या दोघांपैकी नक्की वाटतोय. बघूया, हे मी अंदाजित सांगितलेले आहेत. फायनल तर आपल्याला उद्या नक्कीच पैरे दिसतील. धन्यवाद भावांनो.